नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या Educational News या यूट्यूब चॅनेलवर. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आज आपण 25 वर्षांच्या सेवेवर 50% पेन्शन, OPS NPS नव्हे, मोदी सरकारने आणले UPS याबद्दल सविस्तर माहिती पाहूयात. त्याचबरोबर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा व व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा व अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. तर यामध्ये मोदी सरकारने पेन्शन योजनेबाबत मोठा निर्णय घेतला आहे. आज झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत जुनी पेन्शन योजना आणि नवीन पेन्शन योजनेच्या जागी unified pension scheme म्हणजेच UPS मंजूर करण्यात आले आहे. किमान 25 वर्षे काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांना UPS योजनेचा लाभ मिळेल असे सरकारने म्हटले आहे. UPS योजनेचा 23 लाख केंद्रीय कर्मचाऱ्यांना फायदा होणार आहे. ही योजना 1 एप्रिल 2025 पासून लागू होणार आहे. मंत्रिमंडळाच्या बैठकीसंदर्भात माहिती देताना केंद्रीय माहिती आणि प्रसारण मंत्री अश्विनी वैष्णव म्हणाले की 10 वर्ष सेवा केलेल्यांना 10,000 रुपये पेन्शन मिळेल. सेवेत असताना कर्मचाऱ्यांचा मृत्यू झाल्यास त्यांच्या पत्नींना 60% पेन्शन दिली जाईल. त्याचा निर्णय राज्य सरकारही लागू करू शकते असे सरकारने म्हटले आहे. NPS प्रमाणे या योजनेतही कर्मचारी पगाराच्या 10% जमा करतील, तर सरकार 18.5% देईल. 12 महिन्यांच्या सरासरी पगाराच्या किमान 50%. सरकारने म्हटले आहे की जर एखाद्या कर्मचाऱ्याने किमान 25 वर्षे काम केले असेल तर निवृत्तीच्या आधीच्या 12 महिन्यांच्या सरासरी पगाराच्या किमान 50% रक्कम पेन्शन म्हणून दिली जाईल. पेन्शनधारकाचा मृत्यू झाल्यास त्याच्या कुटुंबाला मृत्यूच्या वेळी मिळालेल्या पेन्शनपैकी 60% रक्कम मिळेल. NPS लोकांना UPSवर जाण्याचा पर्याय मिळेल. केंद्रीय मंत्री म्हणाले की सर्व NPS लोकांना UPSमध्ये सामील होण्याचा पर्याय मिळेल. हे फक्त NPS सुरू झाल्यापासून निवृत्त झालेल्या किंवा निवृत्त होणाऱ्यांना लागू होईल. याचिकाकर्ता सरकारची उर्वरित पोकळी भरून काढेल. 2004 पासून सेवानिवृत्त झालेल्या कर्मचाऱ्यांना याचा लाभ मिळणार नाही. प्रत्येक 6 महिन्यांच्या सेवेसाठी निवृत्तीनंतर मासिक वेतनाचा 1.5 पगार अधिक DA जोडला जाईल. NPS लोकांना UPSवर स्विच केल्याने फायदा होईल. काँग्रेसने OPSचे आश्वासन दिले नाही. सरकारने सांगितले की काँग्रेस जेव्हा OPSबद्दल बोलते तेव्हा त्यांच्याच नेत्यांमध्ये मतभेद होते. काँग्रेसच्या लोकसभा निवडणुकीच्या जाहीरनाम्यात OPSचे कोणतेही आश्वासन नव्हते. प्रधानमंत्र्यांनी नेहमीच निवडणुकीच्या राजकारणापेक्षा वरचेवर निर्णय घेतले आहेत. तो निवडणुकीशी संबंधित नसेल तर निवडणूक आयोगाचा विषय त्यात येत नाही. UPSच्या निर्णयावर PM Modi काय म्हणाले? मंत्रिमंडळाकडून युनिफाईड पेन्शन योजनेला मंजुरी मिळाल्यानंतर पंतप्रधान मोदी म्हणाले की देशाच्या प्रगतीत महत्त्वपूर्ण योगदान देणाऱ्या सर्व सरकारी कर्मचाऱ्यांच्या मेहनतीचा आम्हाला अभिमान आहे. युनिफाईड पेन्शन योजना सरकारी कर्मचाऱ्यांना सन्मान आणि आर्थिक सुरक्षा सुनिश्चित करते. त्यांच्या कल्याणासाठी आणि सुरक्षित भविष्यासाठी आमच्या वचनबद्धतेनुसार सरकारी कर्मचाऱ्यांची आर्थिक सुरक्षा ही सरकारची जबाबदारी असल्याचे पंतप्रधानांनी म्हटले आहे. PM मोदींनी कर्मचारी संघटनांची भेट घेतली. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केंद्रीय कर्मचारी संघटनांच्या नेत्यांचीही भेट घेतली. या बैठकीत निवृत्ती वेतनाबाबत चर्चा होऊन त्यांच्याशी संबंधित जवळपास सर्व मागण्या मान्य करण्यात आल्या. कर्मचारी संघटनांच्या नेत्यांनी त्यांच्या मागण्या मान्य केल्यानंतर पंतप्रधान मोदींचे आभार मानले. या बैठकीला केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन आणि कॅबिनेट सचिव TV सोमनाथनही उपस्थित होते. तर मित्रांनो, हीच माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून द्यायची होती. अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओसाठी लगेचच आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करून या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. चला तर मग भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.